नमस्कार. TAIT 2025 म्हणजेच शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी ही परीक्षा आता 24 मे पासून चालू होणार आहे. मित्रो, यामध्ये आपल्याला अलंकारिक शब्द यावर मराठीत प्रश्न विचारले येऊ शकतात, विचारले जाऊ शकतात. चला तर पाहूया या व्हिडिओमध्ये अलंकारिक शब्द कोणकोणते आहेत आणि त्याचे उत्तर कोणते आहेत. पहिला प्रश्न आहे, अष्टपैलू या शब्दाचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे अनेक बाबींमध्ये प्रवीण असलेला. पुढचा प्रश्न आहे, अडेलतट्टू या शब्दाचा हा शब्द कोणत्या व्यक्तीला दर्शवतो? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे आपलाच हेका चालवणारा. आपलाच हेका चालवणारा या शब्दासाठी अडेलतट्टू हा शब्द वापरला जातो. पुढचा शब्द आहे आग्यावेताळ. आग्यावेताळ या शब्दाचा योग्य ऑप्शन आहे अतिशय रागीट माणूस. अतिशय रागीट माणसाला आग्यावेताळ असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे उमराचं फूल. उमराचं फूल या अलंकारिक शब्दाला योग्य अर्थ आहे अतिशय दुर्मिळ. पुढचा प्रश्न आहे एरंडाचं गुऱ्हाळ म्हणजे काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे कंटाळवाणी बडबड. कंटाळवाणी बडबड या शब्दासाठी अलंकारिक शब्द आहे एरंडाचं गुऱ्हाळ. पुढचा शब्द आहे कळीचा नारद. कळीचा नारद म्हणजे लावालावी करणारी व्यक्ती. बघा, भांडणं लावणाऱ्या व्यक्तीला कळीचा नारद असं म्हणतात किंवा इकडचं ऐकून तिकडं सांगणाऱ्या व्यक्तीला कळीचा नारद म्हणतात. पुढचा शब्द आहे काळ्या दगडावरची रेघ. या शब्दाला, या वाक्यप्रचाराला अर्थ काय? आणि बरोबर उत्तर आहे निश्चित व न बदलणारी बाब. बघा, काळ्या दगडावरची पांढरी रेघ या वाक्यप्रचाराला निश्चित व न बदलणारी बाब असा शब्द वापरला जातो. पुढचा शब्द आहे, प्रश्न आहे खोगीर भरती याचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे निरुपयोगी लोकांचा भरणा. निरुपयोगी लोकांचा भरणा जिथे केला जातो तिथं खोगीर भरती असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे गळ्यातील ताईत. या शब्दप्रयोगाचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे अतिशय प्रिय. अतिशय प्रिय व्यक्तीला गळ्यातील ताईत असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे खडाजंगी. खडाजंगी म्हणजे काय? तर याचं बरोबर उत्तर असणार आहे कडाक्याचं भांडण. कडाक्याचं भांडण जिथं होतं तिथं खडाजंगी असा शब्द वापरण्यात येतो. पुढचा शब्द आहे, प्रश्न आहे गाजर पारखी या शब्दाचा अर्थ काय? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे पारख नसलेली व्यक्ती. पारख नसलेल्या व्यक्तीला गाजर पारखी असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न असणार आहे गौड बंगाल याचा अर्थ काय? गौड बंगाल याचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे गूढ आणि चमत्कारिक. म्हणजेच गूढ आणि चमत्कारिक घटना किंवा गोष्ट असेल तर त्याला आपण गौड बंगाल असं म्हणतो. ज्याचा आपल्याला थांगपत्ता लागत नाही, नेमकं हे कसं घडलं असं कळत नाही, त्यावेळी म्हणतो बघा आपण काहीतरी यामध्ये गौड बंगाल आहे, म्हणजेच इथं गूढ किंवा चमत्कारिक. पुढचा शब्द आहे गोगलगाय व्यक्ती कशी असते? पुढचा प्रश्न आहे, गोगलगाय व्यक्ती कशी असते? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे स्वभावाने गरीब. स्वभावाने गरीब असलेल्या व्यक्तीला गोगलगाय असा शब्दप्रयोग वापरला जातो. पुढचा प्रश्न आहे, झाकले माणिक म्हणजे काय? बघा, इथं बरोबर उत्तर असणार आहे गुणी पण प्रसिद्ध नसलेली व्यक्ती. बघा, गुणी आहे मात्र तिचा अजून जास्त त्याला प्रसिद्धी मिळाली नाही, अशा व्यक्तीला झाकले माणिक म्हणतात, जसं की मी. आणि मला प्रसिद्ध करण्यासाठी तुम्ही काय करू शकता? चॅनलला सबस्क्राईब करू शकता. नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. नंदीबैल व्यक्ती कोण? तर इथं बरोबर उत्तर असणार आहे नुसते हो म्हणणारा. प्रत्येक गोष्टीला हो हो म्हणणाऱ्या व्यक्तीला नंदीबैल म्हटलं जातं. पाताळयंत्री व्यक्ती कशी असते? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे अतिशय कुटील कारस्थानी व्यक्तीला पाताळयंत्री म्हटलं जातं. अतिशय कुटील कारस्थानी व्यक्तीला पाताळयंत्री म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, पर्वणी या शब्दाचा योग्य अर्थ कोणता? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे अतिशय दुर्मिळ संधी. अतिशय दुर्मिळ संधी ज्यावेळी मिळते त्याला पर्वणी असं म्हटलं जातं. आणि आपल्याला ही शिक्षक भरती TET 3 ही परीक्षा काय आहे, आपल्यासाठी पर्वणीच आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. बघा, बाळकडू म्हणजे काय? बाळकडू या शब्दाचा अर्थ होतोय लहानपणापासून लागलेले वळण किंवा लहानपणापासूनच सांगितलेले संस्कार वगैरे असतात, त्यावेळी बाळकडू पाजणे म्हणतात. बघा, म्हणजेच काय, जिजाबाईंनी किंवा जिजामातांनी छत्रपती शिवाजी महाराजांना काय केलं, स्वराज्याचं बाळकडू पाजलं, म्हणजेच लहानपणापासून लावलेलं वळण किंवा संस्कार. पुढचा प्रश्न आहे, भोजन भाऊ म्हणजे काय किंवा भोजन भाऊ म्हणजे कोण? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे बिनकामाचे ऐत खाऊ लोक. बिनकामाचे ऐत खाऊ लोकांना भोजन भाऊ असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, मुक्ताफळ या शब्दाचा अर्थ काय? मुक्ताफळ या शब्दाचा अर्थ काय आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे वेडे वाकडे शब्द. आता बघा, इथं मुक्ताफळ म्हणजे मुक्ताफळे उधळली म्हणजे काहीही मनाला येईल तसं बोलून सोडणे. वेडेवाकडे शब्द हा इथं शब्द होईल की नाही बघायला पाहिजे, मात्र मनाला येईल तसं बोलणं याला काय म्हटलं जातं, मुक्ताफळं उधळणे असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, भाकडकथा या शब्दाचा योग्य अर्थ काय? भाकडकथा या शब्दाचा योग्य अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे निरर्थक गोष्टी. निरर्थक गोष्टींना म्हणजे गोष्टी सांगणाऱ्यांना काय म्हटलं जातं, भाकडकथा सांगतो असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न असणार आहे, परसातील भाजी या शब्दाचा योग्य अर्थ कोणता? परसातील भाजी या शब्दाचा योग्य अर्थ कोणता? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे सहज प्राप्त वस्तू. सहज प्राप्त होणाऱ्या वस्तूंना काय म्हटलं जातं, परसातील भाजी असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न असणार आहे, रामबाण याचा अर्थ काय? रामबाण याचा अर्थ काय?
या दिलेल्या ऑप्शनपैकी बरोबर उत्तर असणार आहे अचूक गुणकारी. म्हणजेच काय, अचूक गुणकारी या शब्दाला रामबाण हा शब्द वापरतात आणि हा व्हिडिओ तुम्हाला रामबाण उपाय आहे. कशासाठी, तर TAIT भरतीमध्ये अलंकारिक शब्द आले तर रामबाण उपाय आहे. पुढचा प्रश्न आहे, अतिशय श्रीमंत माणूस या अर्थाने कोणता शब्द वापरला जातो? तर याचं बरोबर उत्तर असणार आहे नवकोट नारायण. नवकोट नारायण अशा व्यक्तीला म्हटलं जातं जो अतिशय श्रीमंत माणूस आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. पांढरा हत्ती या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय? पांढरा हत्ती या अलंकारिक शब्दाचा अर्थ होतो न पेलणारे ओझे. म्हणजे ओझं जे आपल्या पेलत नाही त्याला पांढरा हत्ती असं म्हटलं जातो. बघा, हत्ती रंगाने कसा असतो? काळ्या रंगाचा असतो. मात्र काय म्हटलेलं असतं, पांढरा हत्ती म्हणजे पांढरा हत्ती असेल तर त्याची निगा देखील योग्य राखायला लागतं, त्याची जास्त काळजी करायला लागते आणि म्हणूनच काय म्हटलेलं आहे, न पेलणारे ओझे असा शब्द वापरला जातो. पुढचा प्रश्न आहे, लंकेची पार्वती म्हणजे काय? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे अंगावर दागिने नसलेली स्त्री. अंगावर एकही दागिना नसेल त्यावेळी लंकेची पार्वती असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, ज्ञानभाची मेख या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ काय, योग्य शब्द कोणता? आणि यातील तुम्ही आता काय करायचं आहे, मला कमेंट करून सांगायचं आहे ज्ञानबाची मेख या शब्दासाठी योग्य अलंकारिक शब्द कोणता आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. स्मशान वैराग्य म्हणजे काय? स्मशान वैराग्य म्हणजे काय? तर जीवनभराची विरक्ती असं असणार नाही. तर बरोबर उत्तर काय असणार आहे, तात्पुरती विरक्ती या शब्दासाठी स्मशान वैराग्य असा शब्द वापरला जातो. पुढचा प्रश्न आहे, त्राटिका या शब्दाचा अर्थ कोणता? त्राटिका या शब्दाचा अर्थ कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे दुर्वर्तनी स्त्री. दुर्वर्तनी स्त्रीला त्राटिका असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, शरपंजरी या शब्दाचा अर्थ काय? शरपंजरी या शब्दाचा किंवा याचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे मृत्यूशय्येवर असलेला मनुष्य. शरपंजरी म्हणजे मृत्यूशय्येवर असलेला, म्हणजे आता नुकतंच काय होणार आहे त्याचं काही दिवसातच तो देवाघरी जाणार आहे, अशाला काय म्हटलं जातं, शरपंजरी असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, होयबा व्यक्ती कोण असते? होयबा व्यक्ती कोण असते? तर याचं बरोबर उत्तर असणार आहे दुसऱ्याच्या होला हो करणारी व्यक्ती म्हणजे होयबा व्यक्ती होय. म्हणजेच दुसऱ्याच्या प्रत्येक गोष्टीला काय केलं जातं, होला हो, मग असं झालंय काय, तसं झालंय काय, हो हो असंच असंच असं दुसरं काय सांगितलं तर त्याच्यावर लगेच हो म्हणणाऱ्या व्यक्तीला होयबा व्यक्ती म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, कर्णाचा अवतार या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता? कर्णाचा अवतार या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे अतिशय उदार व्यक्तीला कर्णाचा अवतार म्हटलं जातं. बघा, कर्ण तुम्हाला माहीतच असेल, महाभारतामध्ये होता आणि त्यानं काय केली होती, शेवटी सगळं तो प्रत्येक एक आठवड्यातलं काय महिन्यातल्या वारी काय करायचा, दान करायचा. आणि मग एका ब्राह्मणाने येऊन त्याच्याकडे काय मागितलं, ब्राह्मणानं म्हणजे देवच त्या ब्राह्मणाच्या अवतारात आलेला होता.
आणि त्याच्याकडून कवच कुंडले मागितलेले होते आणि उदार मनाच्या कर्णानं ते कवच कुंडले देखील काढून दिल्याचं आपल्याला माहिती आहे. पुढचा प्रश्न असणार आहे, दीडशाना या शब्दाचा योग्य अर्थ कोणता? दीडशाना या शब्दाचा योग्य अर्थ कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे निर्बुद्ध व्यक्तीला दीडशाना म्हटलं जातं. निर्बुद्ध व्यक्ती, मूर्ख व्यक्तीला दीडशाना म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, ताटाखालचं मांजर या शब्दाचा अर्थ कोणता? ताटाखालचं मांजर या शब्दाचा अर्थ, तर बरोबर उत्तर असणार आहे पूर्ण अंकित व्यक्ती. म्हणजे बघा पूर्णपणे काय केलं जातं, त्या व्यक्तीला अंकित केलं जातं. किंवा आता बघा तुम्हाला बरेच समाजामध्ये उदाहरणं आढळतात की आता आपला एखादा मित्र असं केला की त्याला तो काय करेल, त्याला लगेच पाठिंबा द्यायचा, म्हणजेच त्याच्या ताटाखालचं मांजर व्हायचा, असा इथं शब्दाचा अर्थ होतो. पुढचा प्रश्न असणार आहे, सॉरी इथं प्रश्न आपले सगळे संपलेले आहेत. आणखी अलंकारिक शब्द जर मिळाले तर मी तुमच्यासाठी आणखी व्हिडिओ बनवेनच. तोपर्यंत धन्यवाद आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.